श्री संतसावतामाळी पुण्यतिथीनिमित्त संतसावतामाळी प्राथमिक शाळा सुभाषनगर जुने धुळे येथे प्रतिमा पूजन व पालखी मिरवणूक. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील संतसावतामाळी प्राथमिक शाळा सुभाषनगर जुने धुळे येथे दरवर्षी सालाबादाप्रमाणे श्री संत सावता माळी यांची जयंती पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी होत असते. त्यातलाच एक भाग म्हणून आज दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी श्री संत सावता माळी यांची पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी सुरुवातीला श्री संत सावता माळी यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात झाली. यावेळी संपूर्ण जुने धुळे परिसरातून भव्य अशी श्री संत सावता माळी यांची प्रतिमा पालखी मिरवणूक संपूर्ण धुळे शहरातून काढण्यात आली. या मिरवणुकीत चिमुकल्यांनी आपले श्री संत सावता माळी यांची वेशभूषा धारण करत त्याचबरोबर टिपरे नृत्य, टाळ मृदुंगाच्या गजरात नाचत गाजत संपूर्ण परिसरातून मिरवणूक काढल्याने परिसर दणदणानून उठला. तर या प्रसंगी या ठिकाणी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून सुप्रसिद्ध डॉक्टर सुशील कुमार महाजन हे होते. तर या प्रसंगी श्री संत सावता माळी प्राथमिक शाळेचे अध्यक्ष रत्नाकर माडी, हिरामन अण्णा माडी, अशोक बापूजी जाधव, युवराज माडी, दिनेश माडी, माऊली श्रीराम माडी व त्यांचे सहकारी विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी या ठिकाणी या पालखी मिरवणुकीत सहभागी झाले होते. तर यावेळी श्री संत सावता माळी प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका मीना सखाराम आहिरे, दशरथ महाले, नितीन बदाने, भारती वाघ, मनीषा रोकडे, मृणालिनी बाविस्कर, संगीता पवार आदी शिक्षक यांनी या ठिकाणी शिक्षकेतर कर्मचारी यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला.
नमस्कार, मी श्रीमती मीना सखाराम आयरे, मुख्याध्यापिका, सावतामाळी प्राथमिक शाळा, सुभाषनगर, जुने धुळे. आज आमच्या शाळेत संत सावतामाळी यांचे पुण्यतिथीनिमित्त आमच्या शाळेमध्ये कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान धुळे शहराचे न्यूरोलॉजिस्ट सर्जन माननीय सुशीलजी महाजन हे होते. तसेच आमच्या संस्थेचे अध्यक्ष माननीय नानासाहेब रत्नाकर माळी हे सुद्धा आज प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसेच अण्णासाहेब हिरामन अण्णा माळी, बापूसाहेब अशोक बापूजी जाधव, युवराज भाऊ माळी, तसेच दिनेश भाऊ माळी, तसेच मा माऊली आणि आमच्या सर्व शिक्षक बंधू भगिनी, विद्यार्थी मित्र सर्वजण आज उपस्थित होते. आमच्या शाळेमध्ये नेहमीप्रमाणे किंवा आमच्या शाळेमध्ये नेहमीप्रमाणे पालखी मिरवणूकचा कार्यक्रम आमच्या अध्यक्षांच्या अध्यक्षांच्या याच्याने केला जातो. तर परिसरातून पालखी पालखीचं मिरवणूक केलं जातं आणि पूर्ण परिसरामध्ये विठ्ठलाच्या नावाने गजर केला जातो. आमच्या शाळेतील विद्यार्थी सर्व विद्यार्थी टिपरी, टाळ आणि जाल याच्या नादावर नृत्य करतात आणि विठ्ठल माऊलीचा गजर करतात. अशा पद्धतीने पूर्ण परिसरामध्ये विठ्ठल माऊलीचा गजर करून सावता महाराजांची पुण्यतिथी आणि पालखी सोहळ्याचा कार्यक्रम आनंदात आणि उत्साहात पार पाडला जातो आणि विद्यार्थ्यांना तसंच खाऊ वाटप देखील केले जाते.